जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना पुन्हा जालना महापालिका आयुक्त व प्रशासन पदी नियुक्ती. नियुक्ती होताच जालन्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रांकडून सत्कार. जालना महानगरपालिकेत रूपांतर महानगरपालिकेत झाले असून महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्तपदी संतोष खांडेकर यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र त्यांचा कार्यकाळ संपला असून राज्य सरकारने पुन्हा संतोष खांडेकर यांना महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्तपदी नियुक्ती केली. नियुक्तीचे पत्र आज दिनांक अठ्ठावीस जून रोजी सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान देण्यात आलं आहे. संतोष खांडेकर यांची महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्तपदी नियुक्ती होताच जालन्यातील प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवरांकडून सत्कार करण्यात आलाय. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचपुले, ठाकरे गटाचे शहर प्रमुख बाला परदेशी, सामाजिक कार्यकर्ते करणराजे जाधव, भाजप महिला जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे, परशुराम संस्कार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष गजानन जोशी, अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे, माजी नगराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी, राम खांडे भराड, पांडुरंग खैरे यांनी महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त संतोष खांडेकर यांचा सत्कार करून अभिनंदन केलं आहे.